विठ्ठला हरी ओम विठ्ठला पांडुरंगा हरी ओम विठ्ठला. पंढरीची सायकल वारी घडवली बा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पर्यावरण वारी, पंढरीची वारी, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गतची पलूस ते पंढरपूर सायकल आणि हे सुरू असलेलं सायकलिस्टांचं हे रिंगण. विठ्ठला हरी ओम विठ्ठला. सुप्रभात मित्रांनो, आज 7 जुलै 2024 पलूस सायकलिस्ट क्लब पलूसच्या वतीनं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गतची सायकल वारी, पर्यावरणाची वारी, पंढरीच्या दारी हे सर्व पलूस क्लबचे सायकलिस्ट मित्रांनो आपणाला इथं पाहायला मिळतात. अतिशय शिस्तबद्ध असं हे रिंगण सोहळा पंढरीच्या या विठ्ठलाच्या नगरीमध्ये संपन्न होतोय. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अथर्व सचिन पाटील. मी पंडित विष्णू दिगंबर माध्यमिक विद्यालयात शिकत असून वला स्टडी सेंटर येथे शिकत असून आज आम्ही सायकल वारी, पर्यावरणाची वारी, पंढरीची वारी या अभियानांतर्गत आम्ही महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपुराचे श्री पांडुरंग यांच्या महाद्वाराजवळ आलेलो आहोत. समोर दिसतंय ते मंदिर आहे. आपणही या अभियानात सहभागी व्हा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गतची ही सायकल सफर, तरसवाडीच्या घाटातील हे सायकलिंग अनुभव मित्रांनो आपणाला या ठिकाणी मिळतोय. धन्यवाद.
तर मित्रांनो, आम्ही हा तळसवाडीचा घाट चढून सायकलवरून आलेलो आहोत. आपण ही बघू शकता.
घाटातील हा रस्ता.
घाटातील हा रस्ता.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.